काढ ते काढ काढ काढू काढू.
हायवे चौवेचाळीस आहे आपला.
Two three.
हिंगणघाटमध्ये नंदू अ, नांदगाव चौरस्ता आहे आणि नांदगाव चौरस्त्यावर बनलेला मोठा ब्रिज आहे आणि त्या ब्रिजवर चार वर्षामध्ये दोनदा मोठे मोठे गड्डे पडलेले आहे. ब्रिज बनल्यानंतर दोन वर्षानंतर मोठा गड्डा पडला. तो गड्डा जीव घेणारा गड्डा होता. त्यावेळेस आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या पार्टीच्या माध्यमातून आंदोलन केलं. आंदोलन केल्यानंतर त्याच्यावर काही कारवाई झाली नाही, तात्पुरता पॅचेस मारण्यात आला. पण आता या ब्रिजला चार वर्ष पूर्ण व्हायचेच आहे. चार वर्ष पूर्ण व्हायच्या अगोदर इतक्या मोठ्या प्रमाणात गड्डा पडला. मी गड्ड्याचं स्वरूप तुम्हाला दाखवतो. हा गड्डा बघा, याच्यात आठ एम एम सडक वापरलेली आहे, दहा एम एम ची सडक वापरलेली आहे. आणि हा जो उडान पूल आहे, हा ब्रिज आहे, हा खूप मोठा ब्रिज आहे, नांदगाव चौरस्त्याचा ब्रिज आहे. त्यानंतर जे सडक वापरली आहे सोळाची, ते कंटिन्यू सडक नाही आहे, मधातूनच कट झालेली आहे. अशा पद्धतीचं काम कधीही कुठं कधी पाहिला गेलेलं नाही आहे. म्हणजे याचा मतलब एक बघा का किती मोठ्या प्रमाणात या उडान पूलमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. माननीय आदरणीय गडकरी साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही तुमचा विकास मोठ्या प्रमाणात आहे, तुमच्याबद्दल तर आम्ही अभिनंदन आहे, तुमच्याबद्दल तर आम्हाला सुद्धा गर्व आहे. पण गडकरी साहेब, तुम्ही एक या गोष्टीकडे लक्ष घाला. माननीय गडकरी साहेब, का या उडान पूलला फक्त चार वर्ष व्हायचे आहे आणि दोनदा जीव घेणारे मोठे गड्डे पडले आणि आर पार गड्डे आहे. जर एखादी ट्रॅव्हल्स इथून चालली का एखादी टू व्हीलर गाडी चालली का एखादी ट्रक चालला, तर या गड्ड्यामध्ये फसून मोठ्या प्रमाणात अपघात होऊ शकते. या ब्रिजच्या कॉन्ट्रॅक्टरला आम्ही कॉन्टॅक्ट केला, तो कॉन्ट्रॅक्टर आम्हाला अपभाषेमध्ये बोलून राहिला, अभद्र भाषेमध्ये बोलून राहिला. तो बोलत आहे की माझं कोणी काही हलकाबारी करू शकत नाही, गड्डे पडतात तर पडू द्या, मला काही फरक पडत नाही, कोणी मेलं तरी काही फरक पडत नाही. अशा पद्धतीची भाषा या ब्रिजच्या कॉन्ट्रॅक्टरची भाषा आहे. म्हणजे बघा साहेब, हा नॅशनल हायवे आहे, फोर्टी फोर नॅशनल हायवेवर नांदगाव चौरस्त्यावर मोठा ब्रिज आहे आणि या ब्रिजमध्ये चार वर्षाच्या आत मोठे जीव घेणारे आर पार मोठे गड्डे पडत आहे. आज जर इथं अपघात झाला आणि कोणी मरण पावलं, त्याचा जबाबदार कोण राहील? म्हणून मी आपल्या भागातल्या जनतेला विनंती करतो का हे जेही कामं करताय सत्तेधारी लोक, हे निकृष्ट दर्जाचे कामं करत आहे. एकही काम यांचं क्वालिटीवाला काम नाही आहे. कारण की फक्त पैसा पैसा कमवण्याचं काम हे फक्त सत्तेधारी लोक करत आहे. पण जनता आणि लोक मेले का आणि काही झालं का, या सत्तेधारी लोकांना काही फरक पडत नाही आहे. म्हणून आज मी या कॉन्ट्रॅक्टरचा आणि प्रशासनाचा निषेध करतो. आतापर्यंत प्रशासकीय अधिकारी कोणी इथं आलेले नाही आहे. म्हणजे हे लोक वाट बघत आहे का त्या गड्ड्यामध्ये कोणीतरी फसलं पाहिजे, अपघात झाला पाहिजे, ऍक्सिडेंट झाला पाहिजे आणि मेल्यानंतर हे लोक आले पाहिजे, अशी हे लोक वाट पाहत आहे, प्रशासन वाट पाहत आहे, हा कॉन्ट्रॅक्टर वाट पाहत आहे, हे सत्तेधारी लोक वाट पाहत आहे. म्हणून यांना जनतेला न्याय मिळाला पाहिजे आणि या कॉन्ट्रॅक्टरवर कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि नॅशनल विभागाचे जे काही अधिकारी लोक आहे, नॅशनल हायवे विभागाचे जे अधिकारी लोक आहे, त्यांना सुद्धा त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. कारण की इतक्या मोठ्या प्रमाणात निकृष्ट दर्जाचं काम झालं आणि इथं चार वर्षात दोनदा मोठे मोठे जीव घेणारे गड्डे पडलेले आहे. आज दहा एम एमची आठ एम एमची सडक वापरलेली आहे. सडक कंटिन्यू नाही आहे, कटलेली सडक आहे. याचा मतलब हे उघडकीस आलेला आहे का इथच्या ह्या ब्रिजमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. दोषीवर कारवाई झाली पाहिजे. आम्ही जनतेच्या माध्यमातून आम्ही शांत बसणार नाही. आम्ही समोर पाऊल उचलू, आक्रमक पाऊल उचलू. त्याचे जे काही पडसाद उमटणार हे प्रशासन जबाब राहणार आहे.
National highway.